धनंजयभाई देशमुख सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर काय नेमकं तुम्ही कधी आले आणि या ठिकाणी तुम्ही नियोजनला आला आहात, अं, जे आपलं मराठ्यांचं एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई आहे?
आम्ही नियोजनालाच आलेलो आहोत आणि आम्ही सगळेजण म्हणजे आपण सगळेजण सोबतच आहोत. आणि जसं आपल्या आप्पांनी सांगितलं की सगळे नियोजन हे मुंबईतील बांधव करणार आहेत, तर मला एवढा विश्वास आहे की जे आपले समाज बांधव आहेत त्याच्यामध्ये सगळे सपोर्ट करतात, त्यांच्यावर ठाम विश्वास आहे, सगळ्या गोष्टी ह्या चोख पार पाडतील.
कसं नियोजन आहे, काय तयारी आहे?
आम्ही मैदान पाहणी करण्यासाठी सामुदायिक शिष्टमंडळ आंतरवलीहून आम्ही रात्री आलेलो होतो मुक्कामासाठी. तर आज सकाळी आम्ही सातलाच येथे पोहोचलो. संपूर्ण आझाद मैदानाची पाहणी केली आणि इथल्या मुंबईच्या संपूर्ण टीमनी समाजाच्या पूर्णपणे जबाबदारी घेतलेली. तुमची तुमची पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल आणि आता अजून आणखी देखील आम्ही मैदानाची पाहणी करणार आहोत आणि पुढील मैदानाची पाहणी करण्यासाठी निघत आहोत आम्ही.